दोघी दोघींचे ग्रुप करा, दोघी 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 दोघींचा ग्रुप करा म्हणलं, दोघी दोघींचा ग्रुप करा. चला, हा ग्रुप इकडे या बाई. आणि इकडे वहिनी, आणि इकडे थांबायचं बरं. या तुम्ही, हा या. चला, हा सगळ्यांना एक एक खुर्ची घ्यायची आणि परत आपल्या जण येऊन थांबायचा.
पडला कुठं बिडा
जिथं लहान बसलेली मुलं उठा तिथं.
घुमाग कोड तुझ कोण सोडवी,
हॅलो, जिथं म्हणेल प्ले the music तेव्हा म्युझिक प्ले करायचं, असं नको करू काम ओके ओके ताई या पुढे थांबा, मी सांगतो, थांबा मी सांगतो.
तुझ्या गुणगान.
या पुढे, हा या पुढे हात द्या ना त्यांना.
मी व्हिडिओ पाहत राहते. कोणत्या पावरले का कॉपी करून घेते, लिहिलेलं कॉपी करून लावून घेते.
हा या पुढे, या पुढे आल्या तुमची पार्टनर पुढच्या खुर्चीवर आली. पाठी वन टू थ्री स्टार्ट. टाळ्या वाजवा जोरात. बघूया पुढच्या राऊंडमध्ये कोण जातंय. ओके ओके ओके, हे म्युझिक प्ले होईल. थांबा थांबा, प्ले the music, थांबा, प्ले the music, थांबा. वन टू थ्री स्टार्ट. टाळ्या वाजवा जोरात. सेमी फायनलचा हा पहिला ग्रुप आहे. पाहूया आज या ग्रुपमध्ये कोण जिंकतंय ते. एक दोन एक दोन, थांबा थांबा. एक हा एक ग्रुप, हा एक ग्रुप, थांबा या भैया थांब. हा एक ग्रुप. तुम्हाला आणखीन एक संधी देणार आहे. चला तुमची नावं द्या तिकडे. नवीन महिला कोण आहे का आणखीन सहभागी घेणार? चला पटकन, शेवटचा शेवटची संधी आहे, परत संधी नाहीये, शेवटची संधी, परत संधी नाहीये. आता सेमीफायनल राऊंड चालू होतील. आहे का कोणी सहभागी होणार? परत असं नको व्हायला मी चांगली नटून थटून गेले होते भाग घ्यायला, पण मला मिळाला नाही, असं नको व्हायला. मग आता तुमच्या तुमच्यात ग्रुप करा, चला तुमच्यामध्ये ग्रुप करा, चला तुमच्यामध्ये ग्रुप करा, चला चला. किती जणी?
इथं पाच जणी आहेत, इकडं तिघी जणी.
आणखीन एक जण इकडे. हा झाले चार चार जणी. ओके, थोडस पुढे या वही, थोडस पुढे या, पुढे. हा ओके ठीक आहे. हा माझ्या हातमध्ये उदे त्या वहिनीला त्रास देतो.
Hello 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 hello.
Okay ready? थांबा, प्ले the music. अहो एकाने एक उभे राहा. ऐका ऐका, तसं नको होईल. तुम थांबा थांबा, अहो तुम्ही वाजवा हो, ह्यांना थांबा म्हणतोय मी. Play the music, play the music.
दादा गाणं सुरू करा. दादा
चला ठीक आहे, असू दे. One two three start. थांबा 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 थांबा. अरे बाप, अहो थांबा, अहो थांबा, अहो थांबा म्हणतोय मी. नाही नाही थांबा, मी थांबा म्हणलंय, मी थांबा म्हणलंय, मी थांबा म्हणलंय, थांबा म्हणलंय. घ्या पकडा, चला परत पकडा. ते बांगड्या का, चला
पाठीमागे बसलेले मानव विकास प्रतिष्ठानचे ज्येष्ठ सदस्य गरुडदादा साळुंके दादा यांना विनंती आहे की आपण समोर येऊन बसायचं.
पकडा, चला पकडा.
त्याचबरोबर संदीप दगडे साहेब आपणासही विनंती आहे की आपण समोर येऊन बसायचंय.
नाही नाही, मी थांबा म्हणलं होतं.
त्याचबरोबर अरविंद शेणकर साहेब आपणासही विनंती आहे की समोर येऊन बसायचंय. बालगुडे साहेब, सारंगधर साहेब आपणास देखील विनंती आहे की आपण समोर येऊन बसायचंय. गरुड दादा, साळुंके काका आपणास देखील विनंती आहे की आपण समोर येऊन बसायचंय. ज्या इच्छुक महिला आहेत त्यांनी सहभागी व्हायचंय, लवकरात लवकर आपण सहभागी व्हायचंय. जेवढा जास्त तुम्ही सहभाग नोंदवताल तेवढा आपल्याला आनंद घेता येईल. आणि लकी ड्रॉ.
चलो, one two three start. Play please. झालं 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 झालं, ठीक आहे, असू द्या. बस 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 बस. वहिनी डेंजर
मला वाटलं घरापर्यंत जाता जाता या. पाठीमागच्या महिला जीव मुठी घेऊन बसल्या होत्या आहे ना.
चला, तुमची नाव द्या, तुमची नाव द्या. अरे शिकसली म्हणजे काय सुतळी आणू काय आता? गोळा करा.
अजय सरांनी ज्या मान्यवरांची नावं घेतलेली आहेत त्या सगळ्या मान्यवरांना मी विनंती करते की आपण मंचावरती यायचंय.
चला या महिला आऊट झालेल्या महिला इकडे, तुम्हाला एक एक प्रश्न विचारतो, त्या प्रश्नाचं उत्तर द्या की तुम्ही पुढच्या राऊंडला. चला या पटकन. हे बघा, मी पहिल्या ज्या गेम घेतो ना, माझा माझा home Minister फार वेगळा असतो. पहिल्या ज्या गेम आहेत ना, त्या गेम मध्ये मी सर्वांना खेळायला खेळायला संधी देतो आणि सर्व महिलांना पुढच्या राऊंडला घेऊन जातो. या चला, एक एक प्रश्नाचं उत्तर द्यायचं.
महिलांनी पटकन समोर यायचंय,
ऐका, गणपती माहिती आहे? गणपती, अष्टविनायक, अष्टविनायकाची नावं सांगायची तुम्ही. थांबा, मी ह्यांना विचारतो अष्टविनायकाची नावं.
बाकीच्यांनी सांगायचं नाही हा.
मोरेश्वर,
गावांची नावं सांगितली तरी चालेल.
मोरगाव, थेऊर, रांजणगाव, मोरगाव, बळेश्वर नाही.
सेमी फायनल साठी ज्या महिलांची निवड झाली त्यांनी पाठीमागे जाऊन बसायचंय, म्हणजे ज्या पुढे महिला आहेत त्यांना आपल्याला खेळायला चान्स मिळेल. सगळ्यांना विनंती की आपण पाठीमागे जाऊन बसायचंय. आता तुम्हाला डायरेक्ट सेमी फायनलच्या राऊंडला पुढे यायचंय.
ठीक आहे, असू दे, चला.
चला पटकन सर्वांनी सहकार्य करायचंय.
इथं अष्टविनायक, अष्टविनायक, अष्टविनायकाची नावं सांगायची या. सांगितलेले सांगा ना, अष्टविनायकाची नावं आली पाहिजेत.
मोरगाव, रांजणगाव, थेऊर आणि
मग ठीक आहे, असू दे, चला तुम्ही पण पुढच्या राऊंड मध्ये गेलात. चला चला चला, सर्वजणी पुढच्या राऊंड मध्ये गेलात या. सेमीफायनलच्या भरपूर गेम आहेत साहेब, आपण चालू करूया. नाही नाही, काही नाही प्रॉब्लेम, भरपूर गेम आहेत आणखी, भरपूर गेम आहेत. चला, आणखीन कोणी महिला आहेत का नवीन? नवीन महिला, नवीन ज्या आतापर्यंत सहभागी झालेल्या नाहीयेत, नवीन महिला ज्या सहभागी झालेल्या नाहीयेत, पटकन हा शेवटचा राऊंड आता सेमीफायनलच्या चालू होतो जरा. चला पटकन, आणि सेमीफायनल मध्ये पुन्हा पुन्हा संधी नाही, एकदा आउट एकदा आउट. ओके,
आता एक सेमीफायनल मध्ये सहभागी झाले आणि मी तुम्हाला विनंती करते की आपण पाठीमागे जाऊन बसायचंय. महिलांना विनंती करते की आपण पाठीमागे जाऊन बसायचंय. सेमीफायनल मध्ये सिलेक्ट झालेल्या महिलांनी मध्ये उभे राहू नका, आपण थोडंसं पाठीमागे जावा.
बाकीच्यांनी जोरात
वाजवा जोरदार. मागे सरका, मागे सरका, मागे सरका, चला मागे सरका. एक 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 दोन एक दोन एक दोन नाही नाही एक दोन. मी पाहिलेले एक दोन. अहो ताई, मी पाहिलेले. ऐका ऐका ऐका, थांबा. टाळ्या वाजवा जोरदार. सावकाश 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 सावकाश. एक दोन एक दोन एक दोन एक दोन थांबा, एक दोन एक दोन एक दोन. बाबू, आता बाई नाही, बाबू मला शिवाय. एक.